नमस्कार, श्री स्वामी समर्थ. फाल्गुन अमावस्येच्या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांची औरंगजेबाने तुळजापूरच्या मुक्कामी हत्या केली आणि बरोबर याच्या दुसऱ्या दिवशी महाराष्ट्रभर या हत्येचं प्रतीक म्हणून गुढ्या उभारण्याची आज्ञा दिली. या औरंगजेबाच्या आज्ञेप्रमाणे संभाजी महाराजांच्या हत्येचं प्रतीक असणारी गुढी, ज्याच्यामध्ये गुढीवर उलटा टांगलेला तांब्या हा संभाजी महाराजांच्या मस्तकाचे प्रतिनिधित्व करतो, अशी गुढी लोकांना उभी करावी लागली आणि नंतर हीच परंपरा महाराष्ट्रात रूढ झाली. ही परंपरा रूढ करण्यात ब्राह्मण लोकांची औरंगजेबाला मदत झाली असा इतिहास व्हॉट्सअप, फेसबुक आणि यूट्यूबच्या माध्यमातून काही लोक पसरवत असतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहूया ते जे सांगतात ते खरं आहे का, आणि जर खरं नसेल तर त्या असत्याचा संपूर्ण पर्दाफाश करूया. मग त्याआधी जाणून घेऊया गुढीपाडव्याचा इतिहास काय आहे. आपल्याकडे प्रत्येक वेळी इतिहासातील एखादी घटना सांगताना त्याचा शक सांगायची देखील पद्धत आहे. आपण प्रत्येक वेळी पुस्तकात वाचताना असं वाचतो की छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीसला झाला आणि त्याच वेळी असंही लिहिलेलं असतं की त्याचा जन्म फाल्गुन वद्य तृतीया शके पंधराशे एक्कावन्नला झाला. जशी आजची तारीख आहे पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस, तर आजचं शक आहे फाल्गुन कृष्ण एकादशी शके एकोणीसशे शेहेचाळीस. थोडक्यात काय तर प्रत्येक घटनेबद्दल आपण जो शक सांगतो तो शक म्हणजेच एक प्रकारचं भारतीय कॅलेंडर आहे आणि हे कॅलेंडर आजच्या दिवशी किमान एकोणीसशे पंचेचाळीस वर्ष जुनं आहे. जसं आपण रोजच्या वापरतो ते ग्रेगोरियन कॅलेंडर म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी वगैरे आज दोन हजार पंचवीस वर्ष जुनं आहे, तसं शक हे देखील एक कॅलेंडर आहे आणि जेवढा जुना शक आहे तेवढा जुना आहे गुढीपाडव्याचा इतिहास. कसा ते सांगते. महाराष्ट्रावर सर्वात अधिक वर्ष सलग राज्य करणारे एक घराणं म्हणजे सातवाहनाचं घराणं. या सातवाहनांनी महाराष्ट्रावर चारशे साठ वर्ष राज्य केलं. महाराष्ट्राबरोबरच आजचा गुजरात, मध्य प्रदेश, कर्नाटक आणि तेलंगणा मधला काही भाग यांचा देखील समावेश या सातवाहनाच्या राज्यात होतो. पण भारतावर आक्रमण करणाऱ्या शकांनी भारतात आल्यानंतर सातवाहनांना मोठ्या प्रमाणावर आपलं राज्य गमवावं लागलं. आजच्या महाराष्ट्रातला अगदी छोटासा भाग पसरलेला सातारा, पुणे याशा परिसरातच सातवाहनांची सत्ता राहिली. इसवी सन अठ्ठ्याहत्तर या सातवाहन घराण्यातला तेविसावा राजा गौतमीपुत्र सातकर्णी यानं शक राजा नहपानाचा नाशिक जवळच्या गोवर्धन भागात पराभव केला आणि या युद्धात स्वतः शक राजा नहपान मारला गेला. पुन्हा एकदा या सगळ्या भागावरती शकांचा पराभव होऊन सातवाहनाची सत्ता स्थापन झाली आणि या विजयाचं प्रतीक म्हणून दुसऱ्या दिवशी महाराष्ट्रभर लोकांनी आपल्या दरवाजामध्ये विजयाचं प्रतीक म्हणून गुढ्या उभ्या केल्या.
त्या दिवसापासून गौतमीपुत्र सातकर्णी याने एक नवीन कालगणनेची सुरुवात केली आणि ती कालगणना म्हणजे शालिवाहन. आणि तेव्हापासून गुढ्या उभारण्याची प्रथा सुरू झाली. शक ही घटना इसवी सन अठ्ठ्याहत्तरला घडली आणि म्हणून आताच्या ग्रेगोरियन कॅलेंडरप्रमाणे असणाऱ्या दोन हजार पंचवीसमधून जर अठ्ठ्याहत्तर वजा केले तर येणारं वर्ष हे शालिवाहन शक असतं. ही गुढी म्हणजे एक प्रकारचा विजयाची ध्वज आहे. या गुढीवर असणारा तांब्या, कडुलिंबाची फांदी, साडी किंवा रंगीत कापड हे सगळं भारताच्या कृषी संस्कृतीचे प्रतीक आहे. म्हणजे ज्या दिवशी गौतमीपुत्र सातकर्णी यांनी नहपानाचा पराभव केला त्या दिवसापासूनच पहिला शक सुरू झाला, म्हणजेच नव्या वर्षाची सुरुवात झाली. आणि अजून पाच दिवसांनी पाडव्याच्या दिवशी एकोणीसशे सत्तेचाळीस व्या वर्षाची म्हणजे शकाची सुरुवात होईल. म्हणजेच तुमच्या आमच्या घरामध्ये गुढ्या उभारून पोळ्या करून साजरा केला जाणारा गुढीपाडवा हा सण किमान एकोणीसशे सत्तेचाळीस वर्ष जुना आहे. एखादा व्हॉट्सअपवरचा मेसेज वाचून, यूट्यूबवरचा व्हिडिओ बघून संभाजी महाराजांच्याबद्दल भावनिक होऊन आपल्या संस्कृतीमधला महत्त्वाचा असा हा सण करणं थांबवण्याची काही गरज नाही. आणि औरंगजेबाबद्दल सांगायचं तर तो भारताचा शत्रू होता. भारताच्या कॅलेंडरप्रमाणे तो कोणत्याही गोष्टी करत नव्हता. संभाजी महाराजांच्या हत्येबद्दल म्हणाल तर संभाजी महाराजांची हत्या करायचा आदेश त्यांनी किमान आठ दिवस अगोदरच दिला होता, म्हणजे फाल्गुन कृष्ण सप्तमीला. आणि त्यानंतर पुढच्या काही दिवसात त्यांचे हाल केले गेले आणि त्यानंतर त्यांचा मृत्यू झाला. तो दिवस होता फाल्गुन अमावस्या. तो दिवस ही काही पाडव्याचा दिवस नव्हता, तो पाडव्याच्या अगोदरचा दिवस होता आणि तो एक निव्वळ योगायोग होता. ज्यांना संसाराटी निर्माण करायला आवडते त्यांना असे योगायोग देखील आवडतात. औरंगजेबाशी सव्वीस वर्ष चिवटपणे झुंजून त्याला महाराष्ट्राच्याच भूमीत गाडणारा महाराष्ट्र त्यांच्या आदेशाप्रमाणे गुढ्या उभा करेल ही एखाद्या बालिश माणसाची बालिश कल्पना आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतः छत्रपतींच्या घराण्यात म्हणजे सातारा आणि कोल्हापूरच्या दोन्ही घराण्यात सुद्धा गुढीपाडवा साजरा केला जातो. तसेच काही ठिकाणी असाही उल्लेख केला आहे, संभाजी महाराजांच्या हत्येपूर्वी गुढीपाडव्याचा उल्लेख कोठेच येत नाही. त्याबद्दल सांगायचं तर अनेक मराठी कागदपत्रातून, संतांच्या काव्यातून गुढीपाडव्याचा उल्लेख येतो. चोवीस नोव्हेंबर सोळाशे एकोणपन्नास म्हणजे संभाजी महाराजांच्या हत्येच्या पूर्वी चाळीस वर्षाच्या एक महजरात असं म्हटलं आहे की कासाराच्या घरी गुढिया पाडव्याचा व चैत्री पुनव, श्रावणी पुनव व कुलधर्म करील, तेथे हक्क उत्पन्न फळवरी येईल, तो तिघाजणी वाटून घेणे. संभाजी महाराजांच्या हत्येपूर्वी जवळजवळ चारशे वर्ष अगोदर ज्ञानोबा माऊली आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये देखील गुढीचा उल्लेख करतात. ते म्हणतात, अधर्माची अवघी तो तोडी, दोषाची लिहिली फाडी, सज्जना करवी गुढी सुखाची उभवी. संभाजी महाराजांच्या हत्या अगोदर दोन वर्ष संत चोखोमेळा आपल्या अभंगात म्हणतात, टाळी वाजवावी गुढी उभरावी, वाट ती चालावी पंढरीची. तुकाराम गाथेतील एका अभंगात संत तुकाराम महाराज देखील म्हणतात, पुढे पाठविले गोविंदे गोपाळा देऊनी चपळा हाती, गुढी एवढीच काय. गुढीची परंपरा महाराष्ट्राबरोबरच कर्नाटकात देखील साजरी केली जाते. म्हणजेच काय, गुढी आणि गुढीपाडवा हा महाराष्ट्राच्या इतिहासात लिखित पुराव्यानिशी जरी म्हटलं तरी किमान एक हजार वर्ष जुना आहे. त्यापूर्वीही वर आप आम्ही म्हटल्याप्रमाणे शक राजा नहपानाचा पराभव झाल्यापासून महाराष्ट्रात गुढी उभारण्याची परंपरा आहे. पण त्याचे समकालीन उल्लेख आज आपल्याजवळ नाही आहेत. पण त्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येशी गुढीपाडव्याचा संबंध ओढून ताणून जोडणे हे एक प्रकारे समाजात विष कालवण्याचं काम आहे. व्हॉट्सअप, फेसबुक आणि यूट्यूबवरचे असत्य कथन करणारे मेसेजेस वाचून, व्हिडिओ बघून आपण आपली संस्कृती नाकारणे अत्यंत चुकीचं आहे आणि त्यामुळे या पाडव्याला असत्याचा धिक्कार करूया आणि सत्याची गुढी उभारूया. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हा व्हिडिओ पाठवायला अजिबात विसरू नका. तसेच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी तुमचे अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी.